बघा, एका वस्तूवर दुकानदार ग्राहकास 8% सूट देतो, तरीही त्यास 15% नफा होतो. जर वस्तूची छापील किंमत 1750 रुपये असेल तर ती वस्तू दुकानदाराने किती किमतीला खरेदी केली असेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र असं की छापील किंमत बराबर अंशामध्ये 100 अधिक व्यवहारात झालेला शेकडा नफा भागीला 100 वजा व्यवहारात दिलेली सूट. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. गणित म्हणते वस्तूची छापील किंमत 1750. आता 100 इथं मांडा, शेकडा नफा 15 अधिक स्वरूपात 100 छेदस्थानी वजा शेकडा सूट 8. 1750 बराबर ही बेरीज 115 आणि ही वजाबाकी 92. आता 1750 कडे जाताना 92 गुणीला आणि 115 भागीला मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. या दोन संख्यांना संक्षिप्त रूप देऊ. 5 दोन्ही 10, 1 उरला, झाले 15, 5 तिरी 15 आणि 5 तिरी 15, 2 उरले, झाले 25, 5 5 25, हे उरलं 0 35 वर. आता 23 गुणिला 4 म्हणजे 92, 350 आणि 4 उरले सर, तर 350 आणि 4 यांचा गुणाकार 4 0 0, 4 5 20, 2, 4 3 12 आणि 2 14, 1400 रुपये ही त्या वस्तूची काय तर खरेदी किंमत असेल. दुकानदाराने किती किमतीला ती वस्तू खरेदी केली असेल? 1400 रुपयास. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. छापील किंमत, सूट, कमिशन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.